का तुम्हाला? एअरबेस त्याची जी अवस्था करून ठेवली ती अवस्था त्यावेळी खेळाडूंनी दाखवली सुद्धा. शेवटी त्या बुमराने जी काय क्रिकेट विकेट घेतली बघा, बोल्ड, क्लीन बोल्ड केल्यानंतर बुमराने सुद्धा ती ॲक्शन केली. कशी? <laughs> लक्षात येते का ती? बघितली असेल ना तुम्ही. तिलक लावला, कुठला तिलक? सिंदूर, सिंदूर ऑपरेशनचा तिलक. त्या तिलक वर्माने म्हणजे वर्मावरती घाव घातला त्या प्रत्येक पाकिस्तानांच्या. जे पाकिस्तानी हे असे एक एक प्रकार करून दाखवत होते त्यांना तेवढंच येणार, नौटंकी करूनच दाखवता येणार, त्याच्या पलीकडे ते काय करू शकत नाहीत. अल्लाह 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 अल्लाह, हमें अल्लाह ही बचाने आएगा. अरे गाझापट्टी झाली.